जय गुरुमाऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे घरी बनविलेली शुद्ध सात्विक उपवासाची भाजणी व भाजणीचे थालीपीठ. भाजणी बनविण्यासाठी हे सर्व मी निवडून घेतलं. स्वच्छ सुती कपड्याला पुसून घेतलं. 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी राजगिरा, 1 वाटी भगर, 1 चमचा जिरे हे भाजून घेऊ. सर्वात आधी जिरे भाजू. जिरे खमंग भाजले. 1 वाटी भगर भाजून घेते. कमी कॅलरीज, प्रोटीन जास्त, भरपूर फायबर असलेली आरोग्यदायी भगर आहे. 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर भाजून घेतली. साबुदाणा भाजायला थोडा वेळ लागतो. 5 ते 6 मिनिट साबुदाणा छान भाजून घेते. अशी खमंग भाजणी घरी केलेली असेल तर पाहिजे तेव्हा थालीपीठ बनविता येते. 5 ते 6 मिनिटे साबुदाणा भाजून झाला. यानंतर राजगिरा भाजून घेते. राजगिऱ्यामध्ये लोह, फायबर, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. उपवासालाच नाही तर इतर वेळेलाही राजगिरा खायला पाहिजे. राजगिरा भाजायला खूप कमी वेळ लागतो. कढई गरम असल्यामुळे 2 ते 3 मिनिटातच राजगिऱ्याच्या लाह्या फुलायला लागल्या. हे सर्व लो फ्लेमवर भाजून घेतलं. भाजणी भाजून तयार आहे. थंड झाल्यावर मिक्सरला काढून घेते. भाजणीचे मिश्रण गार झाल्यावरच बारीक करा. भाजणी उपवासाची असल्यामुळे घरीच मिक्सरवर काढते. मिक्सरवर बारीक केल्यावर चाळणीने गाळून घेते. चाळणीत राहिलेले दुसऱ्या बॅचला मिक्सरवर काढून घेते. भाजणी बारीक म्हणजे रवाळ पाहिजे, म्हणजे थालीपीठ खुसखुशीत होतील. अशी छान घरी बनवलेली शुद्ध सात्विक भाजणी तयार आहे. या भाजणीचे खुसखुशीत थालीपीठ बनवू. थालीपीठसाठी 1 वाटी आणि ही अर्धी वाटी भाजणी अशी 1.5 वाटी भाजणी घेतली. चवीनुसार सेंधे मीठ, हिरवी मिरची, जिरे पेस्ट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 2 चमचे, उकडलेला अर्धा बटाटा मॅश करून हे सर्व मिक्स करते. तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर टाकू शकता. भाजणीचे खूप छान खुसखुशीत थालीपीठ बनतात. थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते.
9-10 मिरे बारीक केलेले. मिरे टाकल्यामुळे थालीपीठाला छान चव येते. लागेल तसं पाणी टाकून भिजवून घेते. घट्ट गोळा बनवायचा. थोडं तेल लावून मळून घेते. घट्ट गोळा बनायला पाहिजे. 5 मिनिट असंच राहू देते. 5 मिनिटानंतर छोटा चमचाभर पाणी घेऊन मळून घेते. थालीपीठ बनवू. एक गोळा घेऊन प्लॅस्टिक कागदाला थोडं तेल लावून गोळा असा ठेवून असे हाताने थालीपीठ बनवून घ्या. नवरात्रीत 9 दिवसाच्या उपवासाला रोज रोज काय खावे हा प्रश्न असतो. ही भाजणी तयार असेल तर यापासून वेगवेगळे पदार्थ बनविता येतात. ही भाजणी उपवासालाच नाही तर इतर वेळेलाही खाण्यासाठी चांगली आहे. थालीपीठ खूप पातळ नको, खूप जाड पण नको. तवा गरम झालेला आहे, त्यावर थोडं तेल लावते. थालीपीठ असे हळू हाताने उचलून तव्यावर टाका. थोडं तेल कडेला सोडून 1 मिनिटानंतर दुसऱ्या बाजूला भाजून घेते. सर्व बाजूला असं व्यवस्थित होऊ द्यायचं. याआधीही उपवासाच्या बऱ्याच recipe मी आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत. त्या recipe ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना recipe शेअर करा. असं छान दोन्ही बाजूला खरपूस थालीपीठ भाजून घ्यायचं. खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ बनवायला खूप सोपे आहे. हे थालीपीठ तव्यावर होईपर्यंत आणखी एक बनवू. सर्व बाजूने असं एकसारखं करून घ्यायचं. तोपर्यंत तव्यावरील थालीपीठ होत आहे. थोडं तेल टाकून असे सर्व बाजूने भाजून घ्या. थालीपीठ अजिबात तेलकट होत नाही. 1.5 वाटी भाजणी पिठात आपले 4 थालीपीठ बनले. मस्त दोन्ही बाजूला खरपूस भाजून घेतले. खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ दह्यासोबत, मिरची ठेचासोबत तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने उपवासाचे थालीपीठ एकदा बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.